पंत श्री हुजूर उदित मुनी नाम साहेब महाराष्ट्रामधील पुणे जिल्ह्यामध्ये अनेक धार्मिक स्थळांना भेट दिल्यानंतर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुणे येथील शिवसृष्टी ह्या कार्यालय व संग्रहालयामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात माहिती घेतली व त्या ठिकाणी त्यांचा सत्कार या ठिकाणी ट्रस्टी मनोज पिचड यांच्या माध्यमातून करण्यात आला. यावेळी त्यांनी विविध ठिकाणी ती पाहणी केल्यानंतर यावेळेस के डी मिशनचे पदाधिकारी.
नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपण महाराष्ट्रामध्ये पुणे या ठिकाणी राजवाडा या ठिकाणी आलो आहोत. आपल्या सोबत या ठिकाणचे जे पंत आहेत, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी पाहण्यासाठी उदित मुनी नाम साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असणार सर?
हे छत्रपती शिवाजी महाराजाचं महाराष्ट्रातील पहिलं शिवसृष्टी हिस्टॉरिकल थीम पार्क. हे संपूर्ण महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचे वेगवेगळे पैलू, त्यांचा इतिहास आणि त्यांच्या इतिहासाचा भारतीय समाज मनावर झालेला इम्पॅक्ट, याचं हे संपूर्ण एक हिस्टॉरिकल थीम पार्क बावीस एकरमध्ये इथे पुण्यामध्ये शिवसृष्टीला होत आहे. आणि त्यांनी अं, आपले पंत श्री उदित मुनी नाम साहेबांनी इथे भेट दिली. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अं, समजून घेत आहेत आणि ते संपूर्ण प्रकल्प बघत आहेत. हे खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासच असा आहे की ज्यामध्ये प्रत्येकाला आपल्याला भरपूर शिकण्यासारखं आहे. त्यांचे युद्ध कौशल्य, त्यांची रणनीती, त्यांची समाजनीती, त्यांच्या समाज जीवनाशी असलेलं नातं, त्यांच्या प्रजेशी असलेलं नातं, हे सगळ्यांसाठी एक अ, खूप मोठा अ, अभ्यासू असं जाणता राजा असं एक व्यक्तिमत्व छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि आज आपण बघतो शिवसृष्टीमध्ये देशभरातून अ, भरपूर लोक इथे शिवसृष्टी बघायला येतात आणि त्याचा एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातून ते काही ना काही घेऊन जातात, असं त्यांचं संपूर्णपणे जीवन आहे. आज अ, साहेब इथे आले, त्यांचं आम्ही शिवसृष्टीच्या वतीने आज खूप स्वागत करतो.
सर, क्या कहेंगे आप? हम आप, अपने साथ में यहाँ महंत देखे, डॉक्टर साहब देखे, सब क्या कहेंगे? आज उदित मुनि नाम साहब यहाँ आए हैं पुणे में, महाराष्ट्र दौरे में आपने काफी जगह ये दिया, आज यहाँ आने के बाद क्या कहेंगे?
आज हम कबीर पंथ के सोलहवें वंशाचार्य हुजूर उदित नाम साहब के साथ के डी वी मिशन के अभियान के तहत हम आज पुणे में आए हुए हैं. के डी वी मिशन सदगुरु कबीर साहब की जो शिक्षाएं हैं, जो वाणी वचन हैं, उनके द्वारा समाज में जागरण करने के लिए, समाज को इकट्ठा करने के लिए और अच्छे व्यक्तित्व तैयार करने के लिए हम निकले हैं। आज हम यहाँ आकर के शिव शक्ति जो यहाँ हमने देखा, शिवाजी महाराज का जो पराक्रम, उनकी उनका पूरा जीवनी देखी, बहुत खुश हुए, बहुत अच्छा लगा, क्योंकि कहीं न कहीं हमारे संत महापुरुष जितने हुए हैं, चाहे वो कबीर साहब हों, चाहे कोई संत हुए हों, उन्होंने भी यही योगदान दिया है और ये कहा है कि भारतीय भारत की जो संस्कृति है, जो हमारा समाज है, वो एक बहुत ही मजबूती के साथ में, सुदृढ़ता के साथ में इकट्ठा हो और इकट्ठा होकर के जितने भी गलत लोग हैं, आतंकवादी हैं, उनका सामना करें हम और एक अच्छे समाज का निर्माण करें। बहुत अच्छा लगा मैं यहाँ आकर के, बहुत बहुत धन्यवाद। साई बंदगी साहब।
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी जे शिवशक्ती स्मारक या ठिकाणी तुम्हाला दिसतं, या ठिकाणी शिवसृष्टी हे स्मारक या ठिकाणी दिसतं. या ठिकाणी केडीए मिशनचे सर्व पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगणार सर, आज या ठिकाणी स- उदित मुनी नाम साहेब आले, काय सांगणार?
के डी मिशन नवोदय यात्रेमार्फत अ, पंत श्री हुजूर उदित मुनी नाम साहेबांचं महाराष्ट्रामध्ये आगमन झालेलं आहे. धुळे, मुंबई, पुणा, पुण्याला इथे आम्ही आता सध्या यात्रा सुरू आहे आणि शिवाजी जे शिवसृष्टीचे जे म, आम्हाला जे इथे मनोजजी पोचट साहेब यांच्या मार्फत आम्हाला इथे येण्याची संधी मिळाली आणि त्यांनी आम्हाला इथे शिवसृष्टी शिवसृष्टीचं जे दर्शन दाखवलं आणि इथे जे जे एक- त्यांचं जे एक वृत्त दाखवलं, ते पाहून असं वाटलं की साक्षात अ, शिवाजी महाराजामुळेच आपण आज इथे अ, आहोत आणि महाराष्ट्र आपला जो आनंदमयी आहे आणि पूर्ण संपूर्ण भारतामध्ये जे आनंदाचे वातावरण आहे, ते आज शिवाजी महाराजांचीच एक अ, म, जे देण आहे, जिच्यामुळे आपण आज इथे व्यवस्थित आज राहत आहे. आणि नवोदय यात्रामध्ये पण श्री हुजूर उदित नामजी साहेब एक नवीन एक असा एक उपदेश घेऊन आलेले आहे. जीवदया आणि आत्मपूजा या विषयावरच आमचं नवोदय यात्राचं भ्रमण सुरू आहे आणि जीवदया, आत्मपूजा हे प्रत्येकाने अंगीकारित केले पाहिजे आणि त्या अ, मार्फत आपण आपलं जीवन यापन केलेलं पाहिजे. पण श्री हुजूर सद उदित नाम साहेबांचे वचन जे आहे, आपण अंगीकृत करून त्या मार्गाने चालायला पाहिजे.
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी केडीए मिशनचे संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे आणि पुण्यामध्ये आ- आज त्यांचा हा सातवा दिवस आहे आणि त्यानंतर पुण्यानंतर पुढे आणखी ते कोल्हापूर, सोलापूरकडे जाणार. डी चोवीस तास स्पीड चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक अपडेट हे आपण उदित मुनी नाम साहेबांची हे दाखवू. कॅमेरामॅन निलेश डोले, जानी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.